द्वारका कसारा टॅक्सी स्टँड आणि श्रमिक सेना यांच्या वतीनं मोहरमच्या औचित्यानं हजरत इमाम हुसेन यांच्या स्मरणार्थ नियाज आणि अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हजरत मोहम्मद पैगंबर यांचे नातू हजरत इमाम हुसेन यांच्या शौर्य, त्याग आणि सत्यासाठीच्या संघर्षाची आठवण करून देत श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमात श्रमिक सेनेचे अध्यक्ष सुनील बागुल, बाळासाहेब पाठक, अजय बागुल, माजी नगरसेवक संजय साबळे आणि मामा राजवाडे, परिसरातील नागरिक, चालक मालक आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. नियाज कार्यक्रमाचे अध्यक्ष सईद खान पठाण होते. उपाध्यक्ष आसिफ कादरी, इरफान पठाण, रत्नाकर मुगड, नारायण हिरे, आसिफ शेख, एका शेख, मुशीर पिरजादे, आबिद शेख, नदीम सय्यद आणि अकबर पठाण यांनीही कार्यक्रमात सहभाग घेत उपस्थितांना अन्नदानाचे वितरण केले. हा उपक्रम श्रमिक सेना नाशिक कसारा घोटी चालक मालक संघटनेच्या वतीनं यशस्वीपणे पार पडला. आयोजक मंडळाने धार्मिक एकोपा, सामाजिक एकात्मता आणि मानवतेचा संदेश दिला. कार्यक्रमात स्थानिक रहिवासी आणि चालक मालकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवत परंपरेचा वारसा जपला. श्रमिक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भविष्यातही अशा सामाजिक आणि धार्मिक उपक्रमांना चालना देण्याची ग्वाही दिली.
गेल्या अनेक वर्षापासून मोहरम निमित्त कसारा स्टँड, गोटी स्टँड या ठिकाणी अन्नदान असेल, सरबत असेल, असं वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून गोरगरिबापर्यंत आपलं कसारा स्टँड इथली ही युनियन गेल्या अनेक वर्षापासून काम करते. आज सुद्धा असाच पद्धतीचा कार्यक्रम अन्नदानाचा या ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्या अन्नदाना निमित्त ह्या महिन्यामध्ये जेवढे गोरगरीब असतील त्यांच्या घरापर्यंत अन्न पोहोचलं पाहिजे असं हेतू ठेवून आमचे हे श्रमिक सेनेचे पदाधिकारी हा कार्यक्रम करत असतात. मी त्यांना ह्या पद्धतीचा कार्यक्रम केल्याबद्दल आणि अशा पद्धतीचा कार्यक्रम त्यांनी परत परत करावा असं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पैगंबर साहेबांचे नातू हुसेन साहेब यांनी करबलाच्या मैदानामध्ये धर्मासाठी आणि तत्वांसाठी तडजोड न करता स्वतः कुटुंबासहित शहीदी पत्करली. त्याचं स्मरण म्हणून सर्व मुस्लिम बांधव त्यांच्या आठवणी प्रित्यर्थ न्याजचा कार्यक्रम ठेवता. हा न्याजचा कार्यक्रम गेल्या 20 वर्षापासून नाशिक कसारा घोटी श्रमिक सेनेतर्फे केला जातो. सर्व समाजाचे, सर्व जाती धर्माचे बांधव अत्यंत हिरिरीने सहभाग घेऊन हा कार्यक्रम साजरा करतात. वास्तविक बघता हा दुःखाचा सण आहे आणि तरी आपली सद्भावना कायम ठेवून अन्नदानाचं मोठं कार्य श्रमिक सेनेच्या माध्यमातून इथले सर्व पदाधिकारी आणि टॅक्सी रिक्षा चालक करता, त्याच्याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
हजारो हिंदू मुस्लिम भावकांनी नियाज अन्नदान लाभ घेतला.